नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा जयंती महोत्सव समितीतर्फे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन डॉक्टर अमर देशमुख यांनी केले होते.
हे औषध चमचा घ्यायचं, समजलं नाही कसं घ्यायचं? ही गोळी सकाळ संध्याकाळ, संध्याकाळ या दोन गोळ्या आहेत त्या सकाळ संध्याकाळ घ्यायच्या. एक सकाळी एक, संध्याकाळी एक.
फक्त माझ्यावर चावायचं कमी आहे.
होऊन जाईल चावायचं तुम्हाला चावताना होऊन जाईल, होऊन जाईल.
चावतो नाही, झोप नाही. रात्री बा मालिश करून बांधून ठेवते, तरी पण बांधून पण कमी होत.
बरं, कमी होईल. हे तुमचं औषध जसं की आपण हो आहे ना,
आहे माझ्याकडे त्या मॅडमनी दिलं होतं. आणि या नंबर घेतला काही सत्तर रुपयाला.
हो दुसरं हो
आता किती दिवसांनी
कॉल करायला लागतो तुम्ही राईट घेऊन टाका.
हे तीन महिने झाले, तीन गोळ्या घेतल्या, काहीच फरक पडत नाही.
आता घ्या घ्या.
पैसे जरी वाया गेले, पोरगी देते तिथून, ते लक्ष नाही देत. आपणच करायचं आपण तरी काय टॉनिक शिवाय काहीच खात नाही, नुसती भाजी भाकरी खात, तरी वजन कमी होईना.
नाही होईल आता निवासी आपलं हे चालू आहे. आपल्या या शिवजयंती जिल्हा महोत्सव या समितीचा आजचा हा सहावा प्रोग्राम आपण आरोग्य शिबिर घेत आहोत. तर आजपासून या आरोग्य शिबिराला सुरुवात होणार आहे आणि पुढच्या रविवारी सन्माननीय अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते समारोप होणार आहे. तर हे सलग सहा दिवस आपलं हे आरोग्य शिबिर चालणार असून या आरोग्य शिबिराचं एक वैशिष्ट्य आहे की येणाऱ्या रुग्णांना तपासणी त्याचबरोबर पंधरा दिवसाचे औषधी मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना मी आव्हान करतो, ज्यांचे सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी असेल त्यांनी Saral Jeevan hospital, A P I corner, CIDCO, Thackeray Nagar road येथे येऊन पुढील सहा दिवस मोफत उपचार घ्यावे. तसेच जिल्हा शिवजयंतीच्या काही माझ्या मित्रांना, काही पदाधिकाऱ्यांना असे आव्हान करतो की आजपासून आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर सहा दिवस पुढील रेग्युलर नऊ ते पाच या वेळेत असणार आहे. तरी आपण आपल्या सहकाऱ्यांना, ज्यां जास्तीत जास्त मित्रांना ही बाईट शेअर करा, जेणेकरून जास्त रुग्णांना याचा फायदा होईल. आणि नागरिकांना पण मी असे आव्हान करतो की जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा की येणाऱ्या सहा दिवसामध्ये गरीब गरजू रुग्णांना मोफत औषधी मिळतील आणि त्यातील काही रुग्णांना ऑपरेशनसाठी सुद्धा मदत मिळेल. आणि हॉस्पिटलचं ठिकाण आहे Saral Jeevan Ayurvedic hospital, N two Thackeray Nagar road, Bhavani petrol पंपाच्या पाठीमागे, सिडको बसस्टँडजवळ.
आपलं नाव?
मी डॉक्टर अमर देशमुख, डॉक्टर दीपाली देशमुख तसेच विविध मान्यवर डॉक्टर या शिबिरामध्ये असणार आहेत. त्यांचा आपल्या सर्व गरजू रुग्णांना लाभ होईल.
या शिबिरामध्ये अ, नोंदणी आवश्यक आहे का आणि ऐन वेळेस जर आले तर पेशंट त्यांना कसं?
या शिबिरामध्ये नऊ ते पाच या वेळेत जरी आलात तरी नोंदणीची आवश्यकता नाही, नोंदणीचं कोणतं शुल्क नाही, औषधीचं कोणतं शुल्क नाही. तर नऊ ते पाच वेळात ऐन वेळेवर जर आलात तर पेशंट संपेपर्यंत थोडा वेळ लागेल, पण त्याचा उपचार केला जाईल.
शस्त्रक्रियेची गरज भासली तर पुढचं प्रोसिजर कशी राहील?
हां, ह्या शिबिरामध्ये जर कोणाला शस्त्रक्रियाची गरज भासली किंवा डॉक्टरांना वाटलं की शस्त्रक्रिया गरजेची आहे, तर पुढील शस्त्रक्रिया त्याला मिनिमम खर्चामध्ये, अल्प खर्चामध्ये वरिष्ठ डॉक्टरांना, मोठ्या डॉक्टरांना चर्चा करून आपण ते कमी खर्चामध्ये करण्याचं नियोजन आहे.
शिबिरामध्ये कोणते कोणते डॉक्टर सहभागी होणार आहे?
शिबिरामध्ये जसे बालरोग तज्ज्ञ, मानसरोग तज्ज्ञ, हाडांचे डॉक्टर, तसेच आपल्या हृदयांचे डॉक्टर, तसेच आपल्या मेंदूचे डॉक्टर, विविध जे तज्ज्ञ आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ, असे सर्व तज्ज्ञ सहभागी होणार आहेत.
या निमित्ताने तुम्ही डॉ पेशंटना म्हणजे जे रुग्ण आहे त्यांना काय आवाहन करणार?
जास्तीत जास्त रुग्णांनी सहभागी व्हावं या सहा दिवसाच्या शिबिरामध्ये आणि लाभ घ्यावा, हेच मी आवाहन तुमच्यातर्फे करतोय.
चालेल, धन्यवाद.